कोल्हापूर जिल्ह्यातील ऊसतोड कामगारांना दिलासा देणारी माहिती समोर येते. गोपीनाथ मुंडे ऊसतोड महामंडळाच्या बैठकीत अठ्ठावीस अपघातग्रस्त प्रकरणांना अर्थसहाय्य मिळाले. याबाबत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी काटेकोर देयक प्रक्रिया राबवण्याचे आदेश आज पार पडलेल्या बैठकीत दिलेत. गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार महामंडळाच्या अंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यातील अठ्ठावीस अपघातग्रस्त प्रकरणांना अर्थसहाय्य देण्यास अखेर मंजुरी मिळाली आहे. यामध्ये मृत व जखमी कामगारांचा समावेश आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. या निधी मंजुरी प्रक्रियेत पारदर्शकता व अचूकता राहावी म्हणून आता ऊसतोड कारखान्यांचे प्रतिनिधी आणि जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याही सहभाग सक्तीचा करण्यात आला आहे. चुकीच्या देयकांवर आळा घालण्यासाठी ही पावले उचलण्यात आली असून यापुढे चुकीची माहिती सादर झाल्यास संबंधित कारखान्यांकडून दिलेले अर्थसहाय्य वसूल करण्यात येणार असल्याचेही जिल्हाधिकारी येडगे यांनी स्पष्ट केले. या बैठकीत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख तसेच समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त सचिन साळे व इतर अधिकारी उपस्थित होते. बैठकीदरम्यान कोणताही गरजू कामगार लाभापासून वंचित राहू नये, मात्र पात्रताधारकांनाच मदत मिळावी यासाठी देयकांची नीट छाननी होणे आवश्यक असल्याचे मत एकमुखाने व्यक्त करण्यात आले.